बारामती तालुक्यातल्या सुपे गावातलं संध्याकाळचं हे चित्र. या दुकानात गर्दी का झाली असेल? बारामती तालुक्यातल्या बाबुर्डीतील सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी राजेंद्र लव्हेंनी एक फोन फिरवला आणि सांगितलं की आता शेतकऱ्यांना रोगार प्यावं लागेल. आणि त्यानंतर अर्ध्या तासात तालुका कृषी अधिकारी सुप्रिया बांदल सुप्यात पोहोचल्या. आठ दुकानांची कारवाई सुरू झाली. दोनच दुकानात चारशे पोती युरिया मिळाला. गेल्या काही दिवसांपासून युरिया उपलब्ध नाही असं सांगणाऱ्या शेतकऱ्यांना या दुकानदाराला तातडीनं युरिया वाटावा लागला. तब्बल चारशे पिशव्या दोन दुकानात आढळल्या. युरियाचं लिंकेज होतंय. युरियाबरोबर इतर दुय्यम खतं विक विकत घेण्याची सक्ती शेतकऱ्यांना केली जाते. या प्रकारावरून शेतकरी संतप्त आहेत. दरवेळीच खरीपाच्या वेळी हा प्रकार सहन करावा लागतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. खरीप आला की युरियाचं शॉर्टेज किंवा डी ए पीचं शॉर्टेज हे कायमचंच. हे असं का होतं हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. शेती शेतकरी करतायत म्हणून होतंय का, असाही प्रश्न शेतकऱ्यांमध्ये आहे. राजेंद्र लवेंच्या एका फोननं सारं गणित बदललं आणि शेतकऱ्यांना तातडीनं युरिया उपलब्ध झाला. पण असे राजेंद्र लवे प्रत्येक तालुक्यात असतील का आणि प्रत्येक तालुक्यात सुप्रिया बांदल यांच्यासारखे कृषी अधिकारी असतील का, हा प्रश्न आहे.